केली पाहिजे. भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर असं काही लिखित आहे काय? ॲग्रीमेंट केलं आम्ही किंवा आम्ही निवडणूक आयोगाला लिहून दिलंय आम्ही गुहागर मतदारसंघात गेल्यावर भास्करराव जाधव यांची बदनामी करणार, त्यांच्यावर टीका करणार, असं काय राजकारणामध्ये बंधन नसतं.
जनरली आपण जेव्हा एखाद्या
जनरली लोकांचा समज असा होतो की जेव्हा पक्षप्रवेश होतो, मैत्रीपूर्वक बोलणं होतं, याचा अर्थ भास्कर
पण जेव्हा आपण पक्षप्रवेश होतो तेव्हा काहीतरी नाराजी असते ना.
अजिबात नाही. मला तर असं वाटतं की आपला जिल्हा त्याच्यामध्ये अपवादात्मक ठेवू, आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजकारण विरोधक असले तरी करतो.
जाधव आता तुमच्याकडे होतो.
हा मेसेज कधीतरी महाराष्ट्रामध्ये गेला तर काय फरक पडतो?
नाही, याचा दुसरा अर्थ चर्चा अशी आहे की तुम्ही कुठेतरी त्यांना मार्ग मोकळा ठेवताय, अशी चर्चा होते की
कसलं नाही. तुम्ही इतिहासात जाऊन बघा, अनेक विरोधकांनी या जिल्ह्यामध्ये माझ्यावर टीका केल्या, पण मी माझ्या स्वभावाप्रमाणे त्याला कधी प्रत्युत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की गेल्यानंतर प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये टीका केलीच पाहिजे. आणि असं नसतं की टीका केल्यानंतर माझं व्यक्तिमत्व मोठं होणार आहे, टीका केल्यानंतर अजून मला महाराष्ट्र ओळखायला लागणार आहे, असं काही नसतं. आणि कशासाठी टीका करायची हा माझा प्रश्न आहे. जर संयमानं सगळ्या गोष्टी होऊ शकतात, विरोधक म्हणून निवडणुकीपुरते आपण जर मर्यादित ठेवले, जर आपण एकत्र काम केलं तर आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे विरोधक म्हटल्यानंतर तुमची पण कमालच आहे की त्याच्यावर टीकाच केली पाहिजे, असं कसं तुम्ही मानू शकता?
तर प्रशांत यादवांकडे वाशिष्ठीचे प्रोडक्ट तुम्ही कसे ते बघायला गेलात, रमेशरावांकडे पण भास्कररावांकडे असं कुठला प्रोडक्ट आहे का तुम्ही जाणार ते बघायला?
नाही नाही, मी ऐका सांगतो याचं वेणखे तुम्हाला उत्तर देतो मी, एक मिनिट थांबा. मी वाशिष्ठीचं प्रॉडक्ट पण कसं आहे ते बघायला गेलो आणि प्रशांत हे राजकीय प्रॉडक्ट कसं आहे ते देखील बघायला गेलो. ते काय मी जाहीरपणानं सांगितलं, मी तुमच्या समोर त्यांना सांगितलं.
भास्कर शेठ शेती चांगली करतात, भाकरी चांगली करतात, भात चांगला लागतो, खायला जाणार असतो तुम्ही.
भात गावठी तांदूळ चांगला मिळतो.
आता लावणी पण झालेली आहे, नांगरणी पण झालेली आहे. आता अजून 7-8 महिन्याची गॅप आहे पुढचा सीझन यायला, एक वर्षाची, तेव्हा नांगरणी करायला जातो मी त्यांच्याबरोबर आणि लावणी करायला.
त्या चिपळूणवरून कराडला जाण्याचा जो मार्ग आहे त्याची अवस्था कशी झाली आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्याचबरोबर देवरुख मार्गे जो रस्ता सुरू झालेला आहे रत्नागिरी कोल्हापूरला जायला, त्याची देखील अवस्था वाईट आहे. तिकडच्या भागातून आपल्याकडे एवढे व्यवसाय आहेत, व्यवसायाकडे काय करतात?
मला याबाबत तुम्हाला पत्रकारांना एक विनंती करायची आहे, एक मित्र म्हणून तुम्ही पण काही कोकणाच्या हिताच्या बाबतीमध्ये पुढं आलं पाहिजे. मी मागच्या वेळी याच चिपळूणमध्ये सांगितलं की 354 किलोमीटरपैकी 21 किलोमीटर रस्ता फक्त शिल्लक आहे. 21 किलोमीटरपैकी 4.5 किलोमीटर 2 लेन शिल्लक आहे. परंतु हा 21 किलोमीटरचा जो टप्पा आहे तो त्रासदायी आहे, मला पण माहिती आहे ना. पण पुढच्या वर्षी हे सगळं काम संपवून आपला जो चाकरमानी आहे तो अतिशय सुखानं 3.5 तासात 4 तासामध्ये रत्नागिरीला येईल, पुढे 2 तासानं सिंधुदुर्गला येईल. तर आमची भूमिका कधीतरी आपण मांडावी, कारण शेवटी काय कॉन्ट्रॅक्टरमुळे ही कामं थांबलेली होती. तसं आता रवी इन्फ्रा नावाचं का ते माझ्या माहितीवर रवी इन्फ्राच ना, जे रत्नागिरीपासून कोल्हापूरपर्यंत काम करतोय तो इतकं फास्ट काम करतोय, एका वर्षात त्यानं 75% काम पूर्ण केलं. आता आपल्याकडे रेनफॉल जास्त आहे, ज्या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे किंवा अर्धवट काम आहे तिथं चिखल होतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. तर त्याच्यामध्ये आम्ही चुकत असू तर आम्हाला जोडा, आमचं काहीच म्हणणं नाही. पण या कोकणाच्या विकासासाठी जे काही टप्पे गडकरी साहेबांनी मंजूर केले आहेत, महाराष्ट्र शासनानं मंजूर केले, ही कामं सुरू असताना कुठेतरी थोडा त्रास होणार आहे, तो देखील होणे ही आमची भूमिका आहे. पण पुढच्या वर्षी गणपतीमध्ये नक्की आपला चाकरमानी अतिशय सुखानं आपल्या रत्नागिरीमध्ये येऊ शकतो, अशी सगळी यंत्रणा सज्ज झालेली आहे.
पण साहेब, हे चौपदरीकरणाचं झालं, पण आता नागोठणे असेल, कोलाड असेल किंवा अन्य ठिकाणी जे स्पॉट आहेत, म्हणजे खड्ड्यांचे स्पॉट आहेत, मोठ्या प्रमाणात नागोठण्यामध्ये खड्डे आहेत.
पण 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 साहेब, तुम्ही तर तुमचेच विधिमंडळातले सहकारी शेखर निकम, तुम्ही तुमचं जे स्टेटमेंट आल्यानंतर आमदार शेखर निकम असं म्हणाले की ते समाधानी नाही तुमच्या स्टेटमेंटवर.
तर त्या संदर्भात आपण दरपेशच्या पूर्वी काय करताय ऐक ना,
ते म्हणतात की संपूर्ण महामार्गच हा पूर्णपणे ब्लॅक स्पॉट आहे आणि त्याचं काम व्यवस्थित झालेलं नाही.
कसले समाधान? ते कुठच्या मार्गे जातात मला माहीत नाही. आता आपण मुंबईला ह्याच मार्गाने जातो ना. आपण जर चिपळूण धरलं, चिपळूणपासून महाडला तुम्ही किती वेळात पोचता सांगा मला. मी त्यांचं म्हणणं खोडत नाही, मग आता ते जर म्हणाले असतील ते खरं की खोटं तुम्हीच बघा ना. चिपळूणपासून महाडला कशेडीचा बोगदा सुरू झाल्यापासून मी तर 1.25 तासात जातो, बरोबर आहे की नाही? प्रश्न कुठं उरलाय? आरवलीपासून आमच्या पुढे जे खरं दुखणं आहे ते आरवलीपासून पुढं आहे. त्याच्यामुळे इकडचा रस्ता सगळा पनवेलपर्यंत सगळा चांगला झालेला आहे. बरं सांगतो, माणगाव का थांबलाय? बायपाससाठी थांबलाय. कोलाड का थांबला होता? कोर्ट मॅटरसाठी थांबला होता. हे पण थोडं आपण सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रशासनाकडनं माहिती घेतली पाहिजे.
खड्डे भरणे आवश्यक आहे.
आजही खड्डे भरतात, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, आजही खड्डे भरतायत. खड्डे भरल्यानंतर पावसात ते टिकले पाहिजेत आणि तशी यंत्रणा अजून प्रगत कुठे झालेली नाही. त्याच्यामुळे हे थोडं आता मी हे समजून घ्यावं असं सांगणं योग्य नाही. तुम्ही म्हणणार मग तुम्ही लोकप्रतिनिधी कशाला, ते बरोबर आहे, पण ते ठीक आहे, पुढच्या वर्षी हे दुःख आपलं असणार नाही. की वाशिष्ठीमध्ये 2 वर्ष 3 वर्ष आपण जो गाळ काढतोय त्याचा परिणाम चांगला झाला की नाही? म्हणजे आम्ही काम करतो की नाही? सरकार आमचं काम करतं की नाही?
तुम्ही काम करताय जिल्ह्यात.
मग ते तर दाखवा ना त्याच्यावर.
कंपन्या.
आपण आपल्या जिल्ह्यातला विचार करू पहिला. जगबुडीचा गाळ आपण काढला, काढला की नाही काढला मला सांगा. वाशिष्ठी नदीचा काढला, बाव नदीचा आम्ही काढतोय, संगमेश्वरचा गाळ आम्ही काढला, म्हणजे शास्त्री मागजनमधला गाळ काढला. रत्नागिरी आपण आधी पहिली गोष्ट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही असं प्रदूषण होणाऱ्या नद्यांमध्ये पाणी गेलेलं नाही. दुसरं माहितीसाठी सांगतो की सगळ्यात मोठं प्रदूषणाचा जो भाग होता तो पंचगंगा होता आणि पवना इंद्रायणी नदी होती. तर पवना इंद्रायणी नदीचा प्रस्ताव देखील शुद्धीकरणाचा केंद्र शासनाकडे गेला आहे.
MIDCकडनं जवळजवळ 1200 कोटीचा प्रकल्प आपण तिथे करतोय आणि पंचगंगेच्या शुद्धीकरणाचा 650 कोटीचा प्रकल्प ऑलरेडी मंजूर झाला आहे, तो MIDCने केला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या नद्यांच्या शुद्धीकरणासाठी जवळजवळ 3500 कोटी रुपये MIDC, Maharashtra शासन आणि सेंट्रल गव्हर्नमेंट खर्च करत आहे.